Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा सुरू आहे. शनिवारी कोपरगाव शहरामध्ये जनसन्मान यात्रेचं आगमन होताच आमदार आशुतोष काळे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं स्वागत केलंय. त्यानंतर कोपरगाव शहरामधील गोदावरी नदीच्या लहान पुलापासनं एक भव्य अशी रॅली काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरामध्ये काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे झेंडे घेऊन शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. शहरामधील मुख्य रस्त्यावरनं अजित पवार पायी चालत असताना अनेक नागरिकांची त्यांनी भेट देखील घेतली आहे. जागोजागी जेसीबी मशिनरीच्या लोडरमधनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पुष्पवृष्टी करत त्यांचं स्वागत केलंय. छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ रॅली आल्यानंतर क्रेनच्या साह्यानं भव्य असा पुष्पहार घालत अजित पवार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी काही लाडक्या बहिणींनी लाडक्या दादाला राखी बांधत औक्षण केलंय. एकच वादा अजित दादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो, अशा विविध घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. मोठा गाजावाजा करत अजित पवार यांचे सभास्थळी आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली, तर उपस्थित लाडक्या बहिणींनी टाळ्यांच्या गजरात दादांचं स्वागत केलंय. यावेळी अजित पवार यांच्या सोबत कोपरगावचे आमदार आशुतोष काळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर, मंत्री अनिल पाटील.
मागण्या पूर्ण करण्याची जबाबदारी ह्या अजित पवारची राहील, त्याबद्दल आपण काळजी करू नका. पण उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो महायुतीचा उमेदवार इथं असेल त्याला प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचं काम मात्र तुम्हाला करावं लागेल. त्यामध्ये तुम्ही म्हणाल नाव सांगा, नाव सांगा, नाव सांगितलं की लगेच काही जण म्हणतात अरे यांनी आता वाटप सुरू केलं का नावाचं. त्याच्यामुळं आम्ही एकत्र बसल्यानंतर एवढंच सांगतो, तुमच्या मनात जे आहे तेच अजित पवार करेल, एवढा माझा शब्द आहे. याबद्दल मात्र काळजी करू नका, तुम्ही मात्र कमी पडू नका. तुझ्या
गेले अनेक वर्ष दादांनी जे विविध खाते असतील याच्यामध्ये काम केलं, त्याचबरोबर आपल्या राज्याचे 5 वेळा उपमुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी त्यांना मिळाली. सर्व खात्यामध्ये सर्व घटकांना आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील सर्व लोकांचे प्रश्न त्यांना त्या ठिकाणी याची जाण आहे आणि हे सोडवण्यासाठी काय करावं लागेल याचे सर्व सोल्युशन त्यांच्याकडे आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या साक्षीने मी या ठिकाणी असं म्हणतो का आपले दादा या ठिकाणी आपल्याला मुख्यमंत्री करायचे.
स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव.